सगळ्यांना शुभ दुपार. झाली का सगळ्यांची जेवणं? तर मी, रेश्मा आणि सोनंदा मावशी इकडे बसले जेवायला आणि बाकीचे सगळे तिकडे बसलेले आहेत. काय झालं आहे, हे आहे सरी घातल्यामुळे काय सगळ्यांना एकत्र जेवण करायला काय बसता येईना. तर चला आमच्या भाज्या दाखवते. इकडे आहे रेश्माची मेथीची भाजी. रेश्माला म्हणलं माझी चपातीवरची भाजी काढ, मला काय एका हाताने काढता येईना. मी चपातीवरती भाजी आणली होती. आज आत्या नाहीत आमच्यासोबत, कारण आम्ही तिकडचा कांदा जो चिरायला जात होतो ते झालेला आहे आणि इकडे माझं माझी आहे पटाडीची शेंग. तर त्यामुळं आत्याला हे काय काम जमणार नव्हतं म्हणून आत्या काही आज इकडे आल्या नाहीत. आज आम्ही दुसरीकडे आलो, जरा ते ऊस लावायचं जे काम असतं ते करायला आलो होतो. म्हणजे आमच्या जाऊबाईच्याच रानात आलो इकडे. मग तिथं ते काम चालू होतं. मग ह्या दोघीला मी नंतर बोलवून घेतलं. उद्या तो जो कांदा चिरला आहे तिकडे मग आम्ही सगळ्याजणी एकत्र असणार आहे. तिकडे आत्या पण येतील. ह्या आमच्या जाऊबाई आहेत, त्यांनी आणलेला आहे मस्त असा पालकचा गरगटा. मग कसं वाटलं आमचं रानातलं जेवण ते नक्की सांगा आणि सगळ्यांनी आमच्याकडे छान असं रानात जेवण करायला या. भेटूया पुढच्या एका छान अशा नवीन व्हिडिओमध्ये.